येत्या तीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्याच्या लोकजागर करण्याच्या दृष्टीने मनमाड शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. तिला मनमाडकरांनी उदंड प्रतिसाद दिलाय. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख फरहान खान यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार सुहास कांदे यांच्या मनमाड चौफुलीजवळील संपर्क कार्यालयापासून सुरू झालेली ही रॅली किनारा हॉटेल, रेल्वे उड्डाणपूल, बुरकुलवाडी, मालेगाव रोड चौफुली, चांदवड रोड कॉलेज, तरंग तलाव स्टेडियम, बोधलवाडी, संभाजीनगर, सावरकरनगर, छोटा गुरुद्वारा, दत्त मंदिर, आठवडे बाजार, ईदगाह, हिरुभाऊ गवळी, मंगल कार्यालय, गवळीवाडा, गांधी चौक, एकात्मता चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांची आरती करून रॅलीची सांगता करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पुतळ्यास जिल्हा प्रमुख फरहान खान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या रॅलीत माजी आमदार राजेंद्र देशमुख, शिवसेना सहसंपर्क प्रमुख अल्ताफ खान, युवासेना जिल्हाप्रमुख फरहान खान, उपजिल्हाप्रमुख सुनील हांडगे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, शहर प्रमुख मयूर बोरसे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, अमजद पठाण, आझाद पठाण, पिंटू शिरसाट, मिलिंद उबाळे, गोविंद रसाळ, नाना शिंदे, अमीन पटेल, युवासेना शहराधिकारी योगेश इमले, आसिफ शेख, राकेश ललवाणी, विशाल अहिरे, अंकित पगारे, जाफर मिर्झा आदींसह एक हजार बाईकस्वार सहभागी झाले होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.